राज्याचं गृह खातं हे देवेंद्र फडणवीस सांभाळतात. त्यांच्या इतकं महान नेतृत्व अजून निर्माण झालेलं नाही असं दिसतं एकंदरीत. त्यांची अलीकडची काही वक्तव्य आहेत. प्रशांत कोरटकर हा नागपूरचाच आहे ना. दंगल नागपूरला होत, दंगल त्यांच्या मतदारसंघातच होते. मग दंगलेविषयी दंगलेविषयी शंका व्यक्त करणाऱ्यांच्या संदर्भात ते असं म्हणतात की दंगल नागपूरलाच का झाली असं विचारणाऱ्यावरती मानसिक उपचार करण्याची गरज आहे, असं मी काल ऐकत होतो. पण दंगल नागपूरलाच का झाली हा प्रश्न एकट्या संजय राऊत यांचा नाही आहे. हा प्रश्न काल आदित्य ठाकरे यांनी विचारला, हा प्रश्न इम्तियाज जलील यांनीही विचारला, अनेकांनी विचारला, पार्लमेंटमध्ये विचारण्यात आला हे प्रश्न. त्याच्यामुळे संपूर्ण जे सरकार आहे फडणवीसांचं, या संपूर्ण सरकारला हे सरकार मनोरुग्ण आहे असं दिसतंय मला. फडणवीस यांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार.